आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
संविधान पुस्तकाच्या अवमान घटनेने परभणी शहरात तणावाचे वातावरण. परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तकाचा एका माथेफिरूने आज दिनांक दहा डिसेंबर मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजता अवमान करण्याचा प्रयत्न केला. यामुळे परभणी शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते व आंबेडकरी अनुयायींनी जागोजागी मोठ्या प्रमाणात गर्दी करून माथेफिरू आरोपींना शिक्षा देण्याची मागणी करत होते. तर काही जणांनी नंदीग्राम एक्सप्रेस परभणी रेल्वे स्थानकावर थांबवून ठेवली होती. त्या माथेफिरूस प्रत्यक्षदर्शनींनी तत्काळ ताब्यात घेऊन चोप दिला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले आहे. या प्रकरणानंतर मोठ्या प्रमाणावर नागरिक जमा झाले, परंतु परभणी शहरातील सुज्ञ नागरिक, पदाधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून स्थिती तत्काळ नियंत्रणात आणली. पोलिसांनी त्या माथेफिरूची कसून चौकशी सुरू केली होती. त्या दरम्यान परभणी शहरात काहीसा अफवा पसरल्या. त्या पाठोपाठ व्यापाऱ्यांनी ताबडतोब आपापले व्यवहार बंद केले. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून कुणीही कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरू नये असे आवाहन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या वतीने करण्यात आले आहे. बांगलादेशातील हिंदूवर अत्याचाराच्या निषेधार्थ परभणीत मोर्चा. परभणी येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेश येथील घटनांचा निषेध करण्यासाठी परभणी शहरात विराट मोर्चा काढण्यात आला असून बांगलादेशमधील हिंदू बांधवांना संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. परभणी शहरातील शनिवार बाजार परिसरामधून निघालेल्या या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने हिंदू महिला आणि पुरुष यांचा समावेश होता. परभणी शहरातील प्रमुख रस्त्यावरून शांततेमध्ये हा मोर्चा परभणी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला. यावेळी बांगलादेशमधील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू बांधवांचं संरक्षण करावं, त्यांचा जीव आणि मालमत्तेचे रक्षण करावे अशी मागणी करण्यात आली. जिंतूर भुसकवडी बस बंद झाल्याने विद्यार्थी प्रवाशांची गैरसोय. जिंतूर तालुक्यातील आडगाव बाजार परिसरातील जवळपास अठरा गावातून विद्यार्थी व विद्यार्थिनी आडगाव बाजार येथे शिक्षणासाठी येतात. जिंतूर आगारातून जिंतूर ते भुसकवडी एस टी बस सकाळ संध्याकाळ दोन फेऱ्या नियमित होत होत्या. त्यामुळे विद्यार्थीसह ग्रामस्थांची सोय झाली होती. मात्र मागील काही महिन्यापासून रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने जिंतूर आगारातून सुटणारी जिंतूर भुसकावडी एस टी बस बंद झाली. परिणामी विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे.
शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून विद्यार्थ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करून खाजगी वाहनाचा आधार घ्यावा लागत आहे. मात्र खाजगी वाहनाचीही कमतरता असल्याने नाईलाजाने जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग, एस टी महामंडळ, शाळा प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. जिंतूर आगारातील भुसकवाडी जिंतूर बसमधील काही दिवसापासून बंद झाल्याने विद्यार्थ्यांना खाजगी वाहनातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. यामुळे पालक विद्यार्थ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. बस कधी सुरू होणार अशी मागणी विद्यार्थी, प्रवासी, ग्रामस्थांतून होत आहे. बांगलादेशात होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सेलू शहरात निषेध मोर्चा. बांगलादेशात हिंदूवर होणारे अत्याचार, हिंदूच्या मंदिरावर होणारे हल्ले याच्या निषेधार्थ आज दिनांक दहा डिसेंबर मंगळवार रोजी सकल हिंदू समाजाने भव्य मुक्त मोर्चा काढून निषेध व्यक्त करत हिंदूचे संरक्षण व्हावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूवर अत्याचार होत आहे. त्यांचे मानवाधिकार, मालमत्ता, जीवांचे हनन होत आहे. गेल्या काही महिन्यात हिंदू मंदिरावर हल्ले, तोडफोड, आबालवृद्ध व महिलांवर अत्याचार होत आहे. त्यामुळे बांगलादेशातील हिंदूंचे धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात आले आहे. याकडे बांगलादेश शासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे निवेदनात नमूद केले आहे. यामुळे सरकारने तातडीने बांगलादेशातील हिंदूवर होणारे अत्याचार, मंदिरावर होणारे हल्ले थांबविण्यासाठी तातडीने पावले उचलावी अशी मागणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना प्रशासनामार्फत दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. सेलू शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते क्रांती चौक मार्गे भव्य मोर्चा काढून निषेध व्यक्त करत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. मोर्चामध्ये सेलू शहरातील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सेलू शहरातील विविध हिंदू संघटनांचे कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक, वकील, डॉक्टर, व्यापारी, विद्यार्थी सहभागी झाले होते. महिलांचा सहभाग लक्षणीय होता. निषेधात शहरातील सर्व प्रतिष्ठाने, शाळा तसेच छोटे व्यापारी देखील आपले व्यवहार बंद करून या मोर्चात सहभागी झाले होते. अत्यावश्यक सुविधा वगळता सेलू शहर जवळपास बंद होता. मांगणगाव जिल्हा परिषद शाळेतील शालेय व्यवस्थापन समितीची निवड. आज दिनांक दहा डिसेंबर मंगळवार रोजी परभणी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मांगणगाव जिल्हा परिषद शाळेतील शालेय व्यवस्थापन समितीची सर्व पालकांच्या सहमतीने बिनविरोध निवड करण्यात आली. यात अध्यक्षपदी मंचक सुदाम खराडे तर उपाध्यक्षपदी त्रिशला नारायण वरकड यांची निवड करण्यात आली. तर सदस्य म्हणून सुधा मनोहर शिंदे, राजाभाऊ थोरात, महादेव शिंदे, पद्मावती शिंदे, पौर्णिमा थोरात, सरस्वती शिंदे, श्यामबाला शिंदे, संदीप शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अमोल कडसाईतकर, शिक्षक प्रतिनिधी अशोक खंदारे, सचिव मुख्याध्यापक अंबादास गोरे, विद्यार्थी प्रतिनिधी इंदिरा शिंदे, बळीराम शिंदे यांची निवड करण्यात आली. सदरील समिती बिनविरोध निवड करण्यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी धानोरकर, वाघमारे, सर्व शिक्षक, शेतकरी कामगार पक्षाचे भाई पंढरीनाथ मुडे, पालक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील ज्ञानराज रामप्रसाद शिंदे यांनी परिश्रम घेतले. पूर्णा शहरात बांगलादेशाचे राष्ट्रपतीचा पुतळा जाळून निषेध. बांगलादेशमधील हिंदू बांधवावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज सकल हिंदू बांधवांच्या वतीने हिंदू बांधवांना तत्काळ सुरक्षा देऊन न्याय द्यावा या मागणीसाठी आज दिनांक दहा डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता राम मंदिर पूर्णा येथून मोर्चाची सुरुवात झाली. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार घालून पुढे आगेकूच करत महात्मा बसवेश्वर चौक, कमाल टाकीस, आनंदनगर ते धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी आपले मनोगत व्यक्त केले व प्रशासनाच्या वतीने सकल हिंदू समाज बांधवांचा पूर्णा तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारून घेतले. यानंतर सकल हिंदू समाज बांधवाच्या वतीने बांगलादेशाचे राष्ट्रपती मोहम्मद युनुस यांचा पुतळा जाळून जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी सकल हिंदू समाज बांधवांना सोबतच व्यापारी, तरुण, सर्व राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एम डी ओच्या तक्रारीनंतर महावितरणकडून कुजलेल्या तारांची दुरुस्ती. परभणी महावितरण कंपनीच्या शहर उपविभाग शाखा क्रमांक चार हद्दीतील वार्ड क्रमांक दोनमधील मदिना नगरातील सरहद गांधी रोहित्र क्रमांक तीन परिसरातील खांबवरील अनेक वर्षापासून कुजलेल्या जुन्या तारा एकमेकांना स्पर्श होऊन तुटून रस्त्यावर आगीचे गोळे पडत असल्याने नागरिकांच्या जीवाचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून जीर्ण कुजलेल्या तारांची दुरुस्ती करावी अशी तक्रार महावितरणच्या कार्यकारी अभियंत्याकडे एम डी ओ संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी निवेदनद्वारे केली होती. यापूर्वीही परभणी शहरात तारा तुटून पडल्याने जीवितहानी झाल्याची अनेक घटना शहरात घडल्या असल्याबाबत लक्षात आणून दिले. निवेदनाचे मीडिया आणि वर्तमानपत्रातून प्रसिद्धी झाल्यानंतर महावितरणच्या वरिष्ठांनी निवेदनाची दखल घेऊन संबंधित शहर उपविभाग शाखा क्रमांक चारचे सहाय्यक अभियंता रुपेश चापके यांनी तारांची दुरुस्तीची सूचना दिल्यानंतर सरहद गांधी रोहित्र क्रमांक तीनची पाहणी करून खांबवरील जुन्या कुजलेल्या तारा बदलून केबल तारा टाकून रोहित्राची केबल, इनकमर पट्टी, लग्ज पट्टीसह इतर मेंटेनन्स उशिरा का होईना दुरुस्ती केले. यावेळी महावितरणचे सहाय्यक अभियंता रुपेश चापके, कर्मचारी मुनव्वर पठाण, आर आर कांबळे, शेख तौफिक व इतर कर्मचाऱ्यांनी वीज पुरवठा सुरळीतपणे केल्याबद्दल मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर, अब्दुल मोईज, फैसल कुरेशी, सय्यद वाजिद, शेख शेरू, रहीम खान, शेख दाऊद, शेख हमीद आदीसह नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. गंगाखेड येथे वंचितच्या वतीने ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये महायुतीला पूर्ण बहुमत मिळाले, परंतु विरोधी पक्षांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवत बॅलेट पेपर निवडणुका घ्यावीत अशी मागणी केली आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम आंदोलन सुरू केले असून हे आंदोलन सोळा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी गंगाखेड तालुक्याच्या वतीने आज दिनांक दहा डिसेंबर मंगळवार रोजी गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे ईव्हीएम विरोधी जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम आंदोलनास सुरुवात केली आहे. या आंदोलनास सामान्य नागरिक आपला रोष व्यक्त करत स्वाक्षऱ्या करत बॅलेट पेपरचे समर्थन करताना दिसत आहे. एक जबाबदार आणि सुजाण मतदारांचा या ईव्हीएम मशीनवर विश्वास राहिलेला नाही, म्हणून आगामी काळात निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात यासाठी ही स्वाक्षरी मोहीम वंचितच्या वतीने चालविण्यात येत आहे. दिनांक सोळा डिसेंबरपर्यंत स्वाक्षरी मोहीम जन आंदोलन चालणार असून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी वंचितच्या वतीने केली जात आहे. आज झालेल्या स्वाक्षरी मोहिमेत वंचितचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, लिंबाजी खंदारे, परभणी जिल्हा संघटक तथा लातूर जिल्हा पक्ष निरीक्षक शुद्धोधन सावंत, जिल्हा सचिव अनिल राठोड, जिल्हा संघटक कृष्णा सावंत, तालुका सचिव कुलदीप पारवे, तालुका प्रसिद्धी प्रमुख लहुराज केदारे, जिल्हा उपाध्यक्ष दशरथ तायडे, संपादक गजानन पारवे, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष पंडित पारवे, कोषाध्यक्ष गोरखनाथ कांबळे, तालुकाध्यक्ष लखन अण्णा साळवे, सचिव रमेश जोंधळे, ऑल इंडिया पॅन्थर तालुका अध्यक्ष विकास रोडे, संतोष हनवते, काँग्रेस तालुका महासचिव महावीर घोबाडेसह आदींची उपस्थिती होती.